गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आज माशाला चाललो आहे आणि माझ्याबरोबर आव्याक आहेत आणि मनीष आहे, अनिकेत आहे, सौरभ आहे, सर्वजण आहेत. आणि आज आम्ही मासे पकडायला चाललो आहे. आणि आज आम्ही आमची कापशी नदी आहे, त्या कापशी नदीला वडगळ लावणार आहोत. प्रत्येकांच्या वे गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे मासे पकडतात, तसं आमच्याकडे आज वडगळ आम्ही मासे पकडणार आहोत. आणि पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघाल हीच आशा आहे. पवारवाडीमधील लास्टचं घर म्हणजे साळुंकेंचं घर. या साळुंकेच्या घरातून आम्ही पुढे गेल्यानंतर एक लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारल्यानंतर मग आमचा हा रस्ता आहे तो नदीच्या किनाऱ्यापर्यंत जातो. हे बघा, या मनीष हा खांद्यावरती पाग आहे आणि तो पाग टाकून आम्ही मासे पकडणार आहोत. आणि हे खेकड्यांसाठी आहे, हे जुगाड केलं त्यांनी खेकडे पकडण्यासाठी. हा बघा, हा मस्त गुरु आहे. गुरु देखील खूप हौस आहे त्याला, मुंबईवरून येतो आणि ते पाच सहा दिवस गणपती आहे त्याच्यामध्ये खूप एन्जॉय देखील करतो. चला मग पुढे लेफ्ट मारून तुम्हाला दाखवतो. खूप जंगलघाटीचा हा शेण आहे रे, हा बॉम्ब बॉम्ब अरे बॉम्ब टाकून कुठे मासे पकडतोय.
पाण्यात टाकायला नाही, बॉम्ब आहे, बॉम्ब. हा, पाण्यात टाकायचा मग मासे मिळतात.
ह्याच्यामध्ये शेण आहे, शेण आणि कुंडा विविध आणि हा बघा हा कुंडा आहे
भाताचा तुकडा.
आणि भाताचा तुकडा मनीषच्या भाषेमध्ये भाताचा तुकडा पण आहे, ते टाकून आम्ही मासे पकडणार. आता आम्ही जंगलामध्ये शिरलो आहे. हे जंगलामधून डायरेक्ट शॉर्टकट आहे. गिरवदा, अजून शेलकुंडा असे प्रकारचे जुन्यातील नावं आहेत. त्या जुन्यातील नावं ठिकाणी आम्ही जातो तिथे आणि मासे पकडतो. हे बघा, खूप असं खूप जंगल आहे आणि पूर्वीच्या वाटाच अशा चालू असायच्या, परंतु आता खूप जणांनी गुरं वगैरे सोडलेत राखायची, त्यामुळे आता त्या वाटा बंद झाल्यात. तरी देखील काही वाटा चालू आहेत, त्या वाटेने आम्ही चाललो आहेत. मोजकीच आमच्या गावामध्ये गुरं आहेत. पूर्ण ही शेती होती, ही शेती आता बंद आहे कारण शहरीकरण खूप वाढलं आहे आणि त्या शहरीकरणच्या या काळामध्ये लोक शेती विसरलेत. सगळीकडे इकडे पहिली शेती होती, परंतु आता सर्व गवत दिसतंय, कुठे शेती दिसत नाही आहे. मी एकच सांगेन की शेती सोडू नका. प्रत्येकाने एक ना एक आपला शेत हा चालूच ठेवायचा आहे, कारण काही वर्षाने शेतीलाच भाव येणार आहे आणि शेतीशिवाय माणूस राहू शकत नाही. चालता येते का रे गुरु? म्हणून सांगत होतो तू चांगली सँडल घे. <laughs> ही बघा छत्री पडली. <laughs> हा पूर्वीचा गवंड आहे. इथून गुरं जायची चरायला, चरायला घेऊन जायची गुरं. हा बघ हा गवंड, तो पण बंद पडत चाललाय. आहेत गुरं येतात पण कमी, जे आहेत त्यांचीच येतात फक्त. बघा पूर्ण जंगल आहे. श पूर्ण गप्पा टप्पा चालतात इथे जाताना, विषय होत असतात.
फोन कर आणि नंतर जो उभा राहिला होता आणि बोलतो फोन नाही केला. अरे बसायचं कॉन्टेंट होतं ना, मग बनवायचं नंतर सांगायचं मला. नंतर बोलतो तुला सांगितलं असं असतं काय? एकदा स्क्रिप्ट बरोबर नाही करत.
फक्त एक सिंगल वाट आहे, फुल राडा. नालासोपारावरून खास मासे पकडायला आला अनिकेत पवार, खाडीचा पोहणार आहे. नदीच्या किनारी पोचलो आम्ही आता आणि आवाज तर येतच असेल, खूप पाणी आहे नदीला, कारण सतत गावाला पाऊस पडतोय.
हे बघा झोपडी,
आणि आय पडलोच तो. बघा खूप घसरंडीचा एरिया आहे हा. हा
लॉज दाखवा आपला. नमस्कार म्हणजे हा लॉज.
हे इथे बांधण पकडतात पावसाळ्यामध्ये. जेव्हा स्टार्टिंगचा पाऊस असतो तेव्हा चढणीचे मासे पकडण्यासाठी इथे इथे बांधण धरतात. तर बांधण तुटलं आहे ते, मग दाखवलं असतं पण ते बांधण तुटलं आहे खूप पा पाण्याच्या प्रभावामुळे ते तुटून गेलं आहे. आणि ते जे मासे पकडतात ते ह्या झोपडीमध्ये येऊन स्टेसाठी असतात, स्टे करतात रात्रीचं आणि मासे पकडतात पहिल्या पावसाळ्याचे मासे पकडण्यासाठी. हे बघा पूर्ण गवत पण खूप आहे, जायला वाट नाही आहे. काका वाट करतायत आणि आम्ही त्याच्या पाठून चालतोय. हे बघा दिसते का नदी तुम्हाला? ही बघा नदी, गढूळ पाणी आहे कारण पाऊस खूप जोरात पडतोय गावाला. सरीवरती येतोय, सर पंधरा मिनटं थांबते, त्याच्यानंतर मग परत पंधरा मिनटं थांबते, त्याच्यानंतर परत पंधरा मिनिटांनी सर मोठी येते. त्यामुळे मग गढूळ पाणी आहे, वाट देखील नाही तरी पण वाट करताय.
ही बघा नदी.
बांधण बांधण
इथे चढणीचे मासे पकडण्यासाठी बांधण पकडलं होतं.
बांधण
तुटल्या बघा, मध्ये तुटल्या दिसते तुम्हाला बघा.
पाण्याच्या फोर्सने
आणि बघा पूर्ण नदी अशी भरली गेली आहे. हे वाट करतायत, चला पाठवून चला. पडलो असतो पडलो असतो सावकाश. हो का
माझी ट्रिपल वरती घेतलेली आहे,
बघा, मनीषनी घाबरून स्लीपर वरती घेतली हातामध्ये, ब्रँडेड चप्पल.
ब्रँडेड चप्पल
आ हे बघा, हे दगड आहेत, पूर्ण काळे दगड आहेत, त्याच्यावरून पाय घसरतात, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी चप्पल काढली आहे. सर तू पण काढ चप्पल, काढ चप्पल काढ. गुरुने पण चप्पल काढली आहे. चला जाऊ. पाणी कुठपर्यंत गेलं असते ते पावसाळ्यामध्ये?
वरती झालेली आहे.
हा वरपर्यंत.
त्या झाडाला त्या गवत अटकलंय ना,
हा हा बघा, नालासोपाराचा खाडीतला पोहणारा माणूस कसा राहतोय. सावकाश रे अनिकेत, काय घसरेत. ही पूर्ण नदी कापशी नदी आहे. ही खाडीला खाली पोचते नदी. पूर्ण पाण्याचा प्रभाव खूप जास्त आहे, त्यामुळे आम्हाला गळ लावायला त्रास तर होणारच आहे, कारण पाण्याचा अंदाज काय कळत नाही आहे, कधी पाऊस येतोय कधी जातोय, त्यामुळे आम्हाला देखील गळ लावायला त्रास होणार आहे. तरी पण आम्ही लावणारच आहोत, ठरवूनच आलेलं आहे, ह्या वेळेला गळ लावायचेच काय झालं तरी. ह्या पूर्ण एरियाचं नाव शेलकुंड आहे. पूर्वजांनी ह्या ठिकाणाला नाव ठेवलं आहे.
एक उघड
काय काय
डोका लावताना ते आणि आपण
हा तो बोलतो की खेकडे लावण्यासाठी काकांना मदत कर, मी जातोय.
गुरु याची व्हिडिओ कर जरा, चेन कालवताना
हा हा बघा, हा पाग आहे.
व्हिडिओ कर, चेन कालवताना
हा याच्याने आम्ही मासे पकडणार जाता जाळं टाकून. मनीष तयारी करतोय.
व्हिडिओ कर.
गाईचं
गाईचं शेण आहे, याच्यामध्ये कुंड आहे आणि आपला हा भात शिजवलेला भात आहे.
पुन्हा आपण भात हे करत होतो. हे आप शिजवलेला भात
ते सगळ्यांचं मिश्रण करून एक गोळा तयार करायचा आहे आणि या या ठिकाणी ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटाने त्याच्यावरती पाक टाकायचं आहे.
आणि खास आमचे डॉक्टर डॉक्टर आणि आम्ही
तिथे जे जेवढे जे गोळा झालेले मासे असेल ना ते या पाकमध्ये आपल्याला मिळणार आहेत आणि तेच मासे आपण गळा लावून अशा वाहत्या प्रभावामध्ये सोडायचे आहेत आणि सकाळी येऊन चेक करायचे, त्या गळाला मासे लागलेले असतात.
हा पाण्याचा प्रवाह छोटा आहे. काका टोका लावत आहेत खेकड्यांसाठी. त्याच्यामध्ये खेकड्यांसाठी खाणं टाकलं आहे आणि या ते पॅक करतायत आणि तिथे लावणार आहेत. सकाळी बरोबर सहा ते सात वाजेपर्यंत इथे यायचं आणि ते चेक करायचं. त्याच्यामध्ये खेकडे असतात. रात्री खेकडे चरा येत असतात, ते याच्यामध्ये अडकले जातात. हे बघा, लावतायत. अशा वाहत्या ठिकाणी लावला जातो हा ट्रॅप. बा दोन्ही बाजूला असे दगड लावले जातात, कारण ते वाहू नये म्हणून त्यामुळे लावला जातो. आणि दोरी लावले पुढे, कारण जास्तच जर पाणी आला तर तो त्या प्रवाहावरून पुढे दुसरीकडे जाऊ नये म्हणून. हे बघा, पूर्ण असं छोटी साखळी आहे पाण्याची लावतायत. हा बघा, सर्व गोळा आहे ना मिश्रण केलेला, तो आता ठेवतोय. त्याच्यावरती दगड ठेवणार आहे, कारण तो पूर्ण गोळा आहे तो पाण्याच्या प्रभावाने वाहू नये म्हणून अशा छोट्याच ठिकाणी ठेवणार आहे तो, कारण आपल्याला पाग टाकायचा आहे आणि त्या पागामध्ये मासे पकडायचे आहेत, त्यामुळे तो इथेच कुठेतरी जवळपास ठेवेल. त्याच्यानंतर मग पंधरा मिनिटांनी आपण त्याच्यावरती जाळं टाकायचं आहे. तिथे जे ते खा ते खाण्यासाठी आलेले असतील ना, तर मासे ते आपल्याला नक्कीच मिळणार आहेत. बघा, ठेवतोय मनीष. काम पच्चीस ना मनीष? काम पच्चीस. हे बघा, सर्व इथे बसलेत, तिची मजा घेत आहेत.
भेटलं असतं वॉरंटीमध्ये आहे, पण थोडी वॉरंटीमध्ये भेटणार.
पाग काकांनी पाग घेतलाय. हा पाग आपण काका इथे टाकणार आहेत.
हा, तोही ते नसतं भेटलं.
इथे जे गोळा टाकला ना मगाशी ठेवला आहे ना, त्या गोळ्यावरती हा पाग टाकणार आहेत.
लांब राहतो, कुठे मारणार?
ते आता पाग सरळ करतायत आणि कसे टाकतात ते तुम्हाला मी दाखवतो. तर ते स्वतःवरती पाग पांघरून घेत आहेत.
नाही रे, समोर टाकतो, काय काय होत नाही.
प्रत्येकाची टाकण्याची पद्धत ही वेगळी असते, तशीच या काकांची देखील वेगळीच आहे पद्धत.
थर्टीन प्रो बघितला आणि पटेल नाही, काय नव्हतं, काहीच नाही. वेलचा माहित नाही, पण थर्टीन प्रो घेतला हळूहळू नाही.
तिकडून मनीष आलाय. दोन ठिकाणी त्यांनी अजून गोळे ठेवले आहेत, त्या ठिकाणी मग आपल्याला जायचं आहे. बघूया किती ह्याच्यामध्ये या पहिल्या पागामध्ये किती मासे सापडतात आपल्याला. मनीष सांगतोय कुठे टाकलेला आहे तो, मी ठेवला कुठे तो सांगतोय.
हा बघ, आता काका टाकतील पाक.
बोलतो आता
आता रापणी करण्यासाठी मनीष जातोय, पाक काढण्यासाठी चाललाय मनीष. पूर्ण पाक एका ठिकाणी गोळा केला नाही आणि तो काढतोय आता.
कुठं जाय ना, कुठं जाय ना,
हा नाही, आणि घेत आहे काय नाही, वॉटरप्रूफ आहे बोलतो. <laughs> आहेत आहेत, दिसत दिसत आहेत, सापडले सापडले, आहेत आहेत, चांगले आहेत, चांगले आहेत, चांगले आहेत.
आईला जाम आहे.
लांब लांब लांब.
जेवण झाले
लेवल लेवल आले. हे बघा, म्हणजे दाखव रे, पाण्याच्या बाहेर येते.
तो काढा पहिला.
हे बघा,
बाहेर घ्या ना पैसे. काय एवढी उडी मारली का आतमध्ये?
लागलं काय पाहायला? हे बघा, लगेच सापडलं,
बघलं पाहिलं बा. गल गल कोण पकडला?
लागलाय चांगलं, चांगले आले.
लागला पकडला.
पंधरा सोळा असतील, जास्त असतील. पहिल्याच पागामध्ये पंधरा सोळा जास्त असतील मासे सापडलेत आपल्याला,
काय ते नदीनं कशी पकडली? वार्षिक आहे काहीतरी आठवण नको झालं तिकडं.
नदीचे मासे. त्यामुळे आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू शकलो नाही जास्त, पण आम्ही दोन पाक टाकले, त्याच्यामध्ये आम्हाला सतरा ते अठरा मासे मिळाले. हे बघ, छोटे छोटे मासे आहेत. हे आपल्याला मासे गळाला लावायचे आणि ते अशा वाहत्या पाण्यामध्ये सोडायचे. आणि सकाळी ते सकाळी सात वा सात ते सहा वाजेपर्यंत आपल्याला काढायला यायचे, कारण ते तिथे मासे लागलेले असतात, ते परत आपल्याला गळ काढायचे असतात. ते आप-, ते तुम्हाला मी दाखवेनच. अजून ते एक ठिकाणी पाक टाक टाकतायत, तिथे आपण बघू किती मासे मिळतात.
आम जातो एकटीच जायचं.
त्या भागामध्ये
हाय हाय
फक्त एकच ब्लॉक गेला सगळ्या भागामध्ये दोन दोन मासे.
कुठंच पाहू ते ऊस भेटला की दोन
दोनच मिनिट. हा बघ, हा बघ, हा मोठा मोठा.
हा होय खडकवायच्या
असा मासा लावायचा गळाला, हे बघा या पद्धतीने मासा लावायचा आणि आपल्या वाहत्या ठिकाणी पाण्यामध्ये सोडायचा आहे. असे आपण आपल्याकडे तेरा तेरा गळ आहेत, त्या तेरा गळांना आपण लावणार आणि विविध ठिकाणी आपण हे गळ सोडणार आहोत आणि सकाळी आपण पाहणार आहोत की या नक्की गळाला किती मासे मिळालेत. हे हे खाण्यासाठी मोठे मासे येत असतात आणि ह्या गळाला अडकतात. किती सकाळी आपल्याला मासे मिळतात ते आपण पाहूच. सौरभ हा लास्ट गळ लावतोय. आम्ही दोघांनी मिळून पंधरा गळ लावलेत आणि काकांनी देखील वीस एक जास्त गळ लावलेत. तर आपण सकाळी आता पाहू, सकाळी सात सहा वाजता आपल्याला यायचं आहे. कन्फर्म काही सांगितलं नाही काकांनी, पण आपण सहाच्या नंतरच निघू. तेव्हा आपण इथे सगळे हे गळ लावले ते आपल्याला काढायचे, तेव्हा आपल्याला समजेल आपल्याला किती मासे मिळालेत. हे दोन मासे मिळालेत आणि मनीषचे देखील मासे वेगळे आहेत, पण आम्ही वेगळ्या वाट्याने आलो म्हणून त्यांचे मासे दाखवायला मिळाले नाही. पण मी हे बघा, हे मासे नदीला सापडले, काल गळ लावले होते. हे ह्या माशाला पाता म्हणतात, म्हणजे तलवारीच्या पातीसारखे बारीक असतात, त्यामुळे पाता म्हणतात. म्हणजे दाखव. हा बघ, काही गावामध्ये वेगवेगळ्या नावाने बोलतात, पण आमच्याकडे पाता बोलतात. मग शक्यतो असंच बोलतात ना.
होय, पाता आणि खवल्याचा पिल्लू आहे बारका, लहान
आणि हा खवळा आहे ना, खवला पिल्लं आहे, लहान पिल्लं आहे.
बा बा- लहान पिल्ल आहे तो.
लहान मासा आहे तो खवल्याचा.
लहान.
पाच मासे मिळालेत काल लावले त्याच्यामध्ये. गावावरती आल्यानंतर आता तुला हे मासे मिळालेत, या माशांचं आता तू काय करणार नक्की?
आता मस्त पाच सहा भाकऱ्या खाणार यांच्या बरोबर, कारण श्रावण आता ह्याच्यावरतीच सोडणार.
हा आहे,
मस्त गणपती पूजा पण केली आणि श्रावण पण सोडणार आता ह्या माशांवरती.
कोणा बोलवणार आहेस की नाही खायला?
नाही नाही, आपण अं, मेहनत करायची आणि दुसऱ्यांना फुकट कशाला द्यायचे.
हा.
आमच्या काकांना द्यायची ना.